आज आपण चपातीवर बेसन पीठ टाकून आजची रेसिपी करणार आहोत. त्यासाठी इथे मी एका भांड्यात 4 चमचे गच्च भरून बेसन पीठ घेतलेलं आहे. आता त्यामध्ये आपण काही भाज्या टाकून घेणार आहोत. त्यामध्ये इथे मी एक मध्यम आकाराचा चिरलेला कांदा, एक टोमॅटो, एक सिमला मिरची आणि थोडीशी कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे. इथे तुम्ही भाज्या तुमच्या आवडीप्रमाणे कोणत्याही टाकू शकता किंवा यातील कोणती भाजी तुम्हाला आवडत नसेल तर ती स्किप देखील करू शकता. इथे आता आपण त्यामध्ये पाव चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट आणि चवीप्रमाणे मीठ टाकणार आहोत. आता त्यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून घट्टसर असं मिश्रण आपण तयार करून घेणार आहोत. आपण बेसन पोळीला ज्याप्रमाणे बॅटर तयार करतो त्याप्रमाणे इथे आपण बॅटर तयार करून घ्यायचं आहे. इथे तुम्ही पाहू शकता की मी अर्धी वाटी पाणी टाकून छान असं बॅटर तयार करून घेतलेलं आहे. हे बॅटर आपल्याला 2 चपात्यांना पुरेल इतकं तयार झालेलं आहे. आता हे मिश्रण छान एकजीव करून घ्यायचं आणि आता आपण चपाती करणार आहोत. तुमच्याकडे जर उरलेली चपाती असेल तर त्यावर देखील हे असे मिश्रण टाकून छान असा हा पदार्थ तयार करू शकता. इथे मी चपाती तयार करून घेत आहे. एक पिठाचा गोळा घेतला, थोडासा लाटून घेतला, वरून तेल लावून घेतलं आणि त्यावर पीठ भरभरून घेतलं. इथे मी छान अशी चपाती लाटून घेतलेली आहे. आता गॅसवर तवा गरम केलेला आहे आणि त्यावर ही चपाती आपण आता भाजून घेणार आहोत. चपातीची एक बाजू चांगली भाजून घ्यायची आहे, कारण आपण त्यावर बेसन पिठाचे मिश्रण टाकणार आहोत. इथे तुम्ही पाहू शकता मी चपातीची एक बाजू छान अशी खरपूस भाजून घेतलेली आहे. त्यावर आपण जे हे मिश्रण तयार केलेलं आहे ते मिश्रण चमच्याच्या मदतीने छान असं कडेपर्यंत पसरून घ्यायचं आहे. आता ही मिश्रणाची बाजू सुकली की आपण याला पलटी करून घेणार आहोत. आता वरच्या बाजूने थोडंसं तेल लावून घ्यायचं. इथे तुम्ही तूप, बटर कशाचाही वापर करू शकता. तुमच्या मुलांना जे आवडत असेल ते तुम्ही इथं वापरू शकता. मी इथं तेलच लावलेलं आहे. आता आपण पुन्हा एकदा ही बाजू पलटी करून घेणार आहोत आणि वरच्या बाजूने देखील तेल लावून घ्यायचं आणि पुन्हा एकदा मीडियम फ्लेमवर छान खरपूस होईपर्यंत आपण हे भाजून घेणार आहोत. इथे तुम्ही पाहू शकता आपल्या दोन्ही बाजू छान खरपूस होईपर्यंत आपण भाजून घेतलेल्या आहेत. आता आपण या भाज्यांच्या साईडवर एक चीज क्यूब छान किसणीने किसून घेणार आहोत. तुमच्याकडे चीज स्लाइस असतील तर ते देखील तुम्ही इथे वापरू शकता. आता हे चीज मेल्ट होईपर्यंत आपण हे तव्यात ठेवणार आहोत. इथे तुम्ही पाहू शकता की आपले चीज छान मेल्ट व्हायला सुरुवात झालेली आहे. गॅसची फ्लेम लोच ठेवायची आहे, त्यामुळे आपली चपाती खालच्या बाजूने देखील खरपूस अशी भाजते आणि त्यामुळे खायला छान लागते. आता इथे मी एक झाकण त्यावर ठेवणार आहे आणि मिनिटभर झाकून ठेवणार आहे. त्यामुळे काय होते, आपले चीज लवकर मेल्ट होते. इथे तुम्ही पाहू शकता आपले चीज छान मेल्ट झालेले आहे. आपली ही चपाती खाण्यासाठी तयार झालेली आहे. आपण जे बाहेरून पिझ्झा वगैरे आणतो त्यापेक्षा हे घरच्या साहित्यांमध्ये भाज्या घालून केलेले पदार्थ मुलांना खूप आवडेल. हा असा पौष्टिक पदार्थ चवीलाही छान लागतो आणि पौष्टिकही तयार होतो. एकदा नक्की करून बघा, तुमची मुलं आवडीने खातील. इथे आपली ही छान अशी चपाती खाण्यासाठी तयार झालेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. इथे आपली चपाती तुम्ही पाहू शकता अगदी पिझ्झासारखी छान अशी तयार झालेली आहे. धन्यवाद.